Smart Ahmednagar news.
परवानगी नसलेल्या नायलॉन मांजाची चक्क घरातूनच चोरून विक्री, सव्वीस हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेत दोघांवर गुन्हा, कोतवाली पोलिसांची कारवाई. नगर दिनांक चौदा. जीवघेण्या मांजामुळे अनेकांच्या जीवितास धोका निर्माण होतो. यात मुले, पशुपक्षी, वाहनधारक, पादचारी आदींच्या जीवावरही बेतते. त्यामुळे मांजा विक्री आणि खरेदीवर कडक निर्बंध घालण्यात आले आहेत. मात्र नगरमधल्या दोघांनी आपल्या घरातूनच मांजा विक्री केल्याने त्यांच्यावर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली आहे. सुमित मनीष लोढा व शुभम किशोर फुलसौंदर, दोघेही राहणार अहमदनगर, अशी कारवाई केलेल्यांची नावे आहे. या दोघांकडून मिळून सव्वीस हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. याबाबत कोतवाली पोलिसांनी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम त्याच्या राहत्या घरातून चायना नायलॉन मांजाची विक्री करत असून तो आता गेल्यास सापडेल. ही माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना देण्यात आली. त्यांनी तात्काळ छापा टाकून कारवाईचे आदेश दिले. या कारवाईत आरोपी सुमित लोढा याच्याकडून सात हजार पाचशे रुपये किमतीचे पंधरा विविध रंगाचे नायलॉन बंडल, सात हजार रुपये किमतीचे सात नायलॉन मांजा गुंडाळलेली चक्री व तीन हजार रुपये किमतीची मांजा गुंडाळण्यासाठी वापरण्यात आलेली इलेक्ट्रिक मोटार असा एकूण सतरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून शुभम फुलसौंदर याच्याकडून चार हजार सहाशे रुपये किमतीचे मांजा असलेले सात बंडल व मांजा गुंडाळण्यासाठी असलेली चार हजार किमतीची इलेक्ट्रिक मोटार असा एकूण आठ हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठचे नऊशे सात सुमोटो ॲप्लिकेशन क्रमांक आठास दोन हजार बा दोन हजार वीस अन्वये या दोघांवर भादवी अठराशे साठचे कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे छत्तीस सह पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच प्रमाणे कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, योगेश भिंगारदिवे, अविनाश वाकचौरे, ए पी इनामदार, शाहिद शेख, रवींद्र टकले, सलीम शेख, अमोल गाडे, संदीप थोरात, सुजय हिवाळे, सोमनाथ राऊत, प्रमोद लहारे, प्रशांत लोगे, मपोहे कल्पना आरवडे, परमसागर यांच्या पथकाने केली आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar news.